नमस्कार मैत्रिणींनो, अहो ही सांडग्याची ऑर्डर आली आहे मला. एका किलोची सांडगे येते बरं का. सविता ताई आल्या त्या, आजी त्या. थोडंच राहिले आता पीठ.
आजीच्या सोफ्यात बसले आहे का नाही? लय गरम होतंय तिथे.
हम्म लय गरम होतंय म्हणून इथं बसली.
झाली लग्नाची ऑर्डर पूर्ण. सालपापड्या केल्या, कुरवड्या केल्या, सांडगे केले, पापड केले, झाला आता द्यायचे.
शाबूचे खारोडे केले.
कसे झाले सांडगे ताई? साहेब खाली सांडगे दाखव. आजी आम्हाला मदत करू लागते आज वर्षाताईच्या, आहे का नाही आजी?
हम्म. चांगले झाले का बघा.
छान झाले.
बसून बसून काम नको आजीला.
प्युअर मटकीच्या डाळीचे सांडगे आहेत बरं काही.
हम्म.
कोणाला ज्याला ऑर्डर पाहिजे असेल त्यांनी सांगा. आमचा नंबर घ्या, एक्क्याण्णव बहात्तर एकाहत्तर अठ्ठावन्न बारा. टाका ऑर्डर कोणाला पाहिजे त्याला. घरगुती पद्धतीने एकदम प्युअर करून मिळतील.
तुम्ही खोकल्याला काहीतरी औषध करा की.
काय औषध काढा पिती, औषध पिती मेडिकल मधनं
नाही ते मुदतीच असणार नसेल नाही
हा
सकाळी दवाखान्यात.
करत.
अहो वर्षात एकदाच खोकला येतो, पण खोकलाच जात नाही.
हे तू पण ते ते मुदतीचाच असतो, संपत नाही ते. काय औषध पाणी केलं तर नाही जात.
जसा व्हिडिओ
The सौदा मिर दर काय सगळं कुटायचं, कडा करून पेज सांच्या दोन तीन दिवस जरा.
जसा चॅनल काढला तसा खोकला जाईल. माणसं म्हणते बाई खोकती सारखी.
होय.
काय करायचं, खोकलाच कमी येणार.
ते काढा केल्यावर बी कच्चा मसाला ते सगळं केलं म्हणजे.
हा, ती टाकून जरा बघायचं पिऊन दोन दिवस.
अहो लय वेळा पिली काढा.
ते काय म्हणा गुळाची हळदीची ती गोळी करून बी खाल्ल्यावर जाते की है ना.
आता ती रोटीची पानं त्या दिवशी हे म्हणले
संपलं बघा, थोडंसं राहिलेलं त्यांच्या हातात, संपलंच.
लास्टच म्हण की.
झालं का पीठ?
हम्म, झालं.
एक किलोच झालं बघा एवढं. त्यांच्या हातात राहिलं तेवढंच आहे, झालं.
ताई लय भारी बोलती हा.
आता मोबाईल चालू होता आजीच दाखवते.
झालं बघा, संपलं. एक किलोच झालं एवढं.
संपलं संपलं.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
कसे झाले सांडगे? मस्त झाले. वर्षात आई बसल्यात निवांत आजी संग गप्पा मारत.
झाले आता सांडगं करायचं.
हम्म, त्या दिवशी केलेल्या ज्वारीच्या पापड्या दाखवती हा.
अशा झाल्यात. दिसले का? अशा तीळ जिरे टाकून एकदम मस्त. पाहिजे असले कोणाला तर मिळतील बरं का, घरगुती केलेले. दिसले का? अजून एक कॉट आहे तिकडं आहे ना वर्षात आहे, एवढेच दाखवते ते तिकडे ठेवलेत त्यांनी भरून आता.
हो.
तर त्यांनी त्या दिवशी एकटीनंच केल्यात वर्षाताईने आहे ना. कधी गेल्या? दोन तीन दिवस झाले,
हा, परवा दिवशी केले ते.
परवा दिवशी. तरी वर्षाताईच्या आजीचं घर आहे. काही ते पोरं खेळतात ना इकडं, वर्षाताईचं घर आहे बघा इथं. दिसलं का झेंडा? तिकडं घर आहे त्यांचं, पण इथं आजीच्या सोप्यात गार वाटतंय म्हणून इथं आज केलेत सोप्यात बसून.
ऊन जास्त पडलंय.
हा, ऊन जास्त पडलंय त्याच्यामुळं
तिथं गार हवा येते त्यासाठी इथं केलं.
तर गार हवा येते सोप्यात. आहे का नाही वर्षाताई?
हो.
तर चला जायचंय घरी आता, उशीर झालाय.